मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar परत एक अत्यंत महत्त्वाचा नवीन विषय घेऊन आपल्याशी संवाद साधण्यासाठी परत एकदा आलेलो आहे. विषय जागतिक पण आहे, परंतु त्याचा परिणाम हा भारतावरती, इव्हन सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यावरती आणि त्यांच्याशी निगडीत असणाऱ्या एका क्षेत्रावरती त्याचा परिणाम होताना दिसून येतो आणि ते म्हणजे आपल्याकडचं बँकिंग सेक्टर. मित्रांनो, यावर्षीची दिवाळी खऱ्या अर्थाने जर कोणाची साजरी झाली असेल तर ती भारतातल्या बँकिंग सेक्टरची दिवाळी साजरी झाली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पैसा पैशांचा वर्षाव जर कोणावरती होत असेल तर तो भारतातल्या बँकिंग सेक्टरवरती होतो आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि आज जगभरामध्ये एक पद्धतीची स्पर्धा अनेक श्रीमंत देशांमध्ये आणि श्रीमंत देशांमधल्या श्रीमंत बँकांमध्ये, त्याचप्रमाणे जे ग्लोबल इन्व्हेस्टर्स आहेत, मोठे इन्व्हेस्टर्स आहेत, इन्व् अशा स्वरूपाच्या इन्व्हेस्टर्समध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू झाली आहे. ती म्हणजे भारतीय बँकांमध्ये, विशेष करून भारतातल्या खाजगी बँकांमध्ये प्रामुख्याने त्यांचे अधिकाधिक स्टेक्स विकत घेणं, तिथं मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक करणं आणि यासाठी अनेक देश आता पुढे येताना दिसत आहेत. त्यामुळे जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थाने यावेळेला कोणाची दिवाळी साजरी होत असेल तर ती भारतातल्या बँकिंग सेक्टरची आहे. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीची स्पर्धा ही आता आपल्याला दिसून येते त्यातनं भारताच्या अर्थव्यवस्थेमधला वाढता विश्वास देखील अधोरेखित होतो आहे. मी तुम्हाला काही महत्त्वाचे म्हणजे साधारणतः अनेक असे इन्व्हेस्टर्स आहेत, बँका आहेत, पण ज्या चार प्रमुख इन्व्हेस्टमेंट गेल्या काही दिवसांमध्ये भारतामधल्या आणि भारतातल्या बँकिंग सेक्टरमध्ये झालेल्या आहेत त्यांची थोडक्यात तुम्हाला मी माहिती देतो, याच्यावरनं आपल्याला अंदाज येईल. मित्रांनो, यू ए ई हा जो अत्यंत श्रीमंत असा इस्लामिक देश आहे, त्यातली जी Emirates N B D bank आहे त्यांनी भारतातल्या आर बी एल या बँकेमध्ये तीन अब्ज डॉलरची गुंतवणूक केली आहे आणि ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट स्टेक हे घेण्याच्या ते तयारीमध्ये आहेत. जपान जपानच्या एस एम बी सी बँकेने भारतातल्या एस बँकेमध्ये दोन अब्ज डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे जो ग्लोबल इन्व्हेस्टमेंट जायंट म्हणून ओळखला जातो ब्लॅकस्टोन कंपनी जी आहे त्यांनी फेडरल बँकेमध्ये सहा हजार एकशे शहाण्णव कोटींची गुंतवणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे ब्रेन कॅपिटलने मन्नपुरममध्ये चार हजार तीनशे पंच्याऐंशी कोटींची गुंतवणूक केलेली आहे. मित्रांनो, केवळ दोन हजार पंचवीस हे वर्ष आपण गृहीत धरलं तर केवळ ह्या एका वर्षामध्ये भारतातल्या बँकिंग सेक्टरमध्ये जो एफ डी आय म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किंवा जी परदेशी गुंतवणूक ज्याला म्हणतो ती जर आपण विचार केली तर साधारणतः पंधरा अब्ज डॉलरची परदेशी गुंतवणूक ही भारतीय बँकांमध्ये, खाजगी बँकांमध्ये होताना आपल्याला दिसून येते आहे. दोन हजार आठ नंतर दोन हजार आज पंचवीस चालू आहे, म्हणजे गेल्या सतरा वर्षांमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती एफ डी आय हा आपल्या बँकिंग सेक्टरमध्ये येतो आहे. मी दोन हजार आठचा उल्लेख यासाठी केला की दोन हजार आठ आठमध्ये युरोपमध्ये आर्थिक महामंदीचं वातावरण होतं, ज्याला युरोपियन रिसेशन असं आपण म्हणतो, आणि ज्याचा प्रचंड मोठा फटका हा बँकिंग सेक्टरला हा बसलेला होता. आणि त्यानंतर आपणही बँकिंग सेक्टरमध्ये भारतात देखील मोठ्या प्रमाणावरती सुधारणांचे प्रवाह हे सुरू झालेले होते आणि ते सुधारणांचे प्रवाह विशेष करून पब्लिक सेक्टर बँकांमध्ये सुरू झालेले होते. मात्र आज आपण प्रामुख्याने खाजगी क्षेत्राकडे वळू आणि नंतर आपण पब्लिक सेक्टरच्या बँकांकडे वळणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या सतरा वर्षांमधली सगळ्यात मोठा एफ डी आय हा बँकिंग सेक्टरमध्ये आलेला आहे. आता प्रश्न असा पडतो की ह्या सगळ्या श्रीमंत देशांमधल्या श्रीमंत कंपन्यांमध्ये, बँकांमध्ये भारतात गुंतवणूक करण्यासाठी एवढी चढाओढ आणि स्पर्धा का निर्माण झालेली आहे? त्याचं सगळ्यात मोठं महत्त्वाचं कारण आहे की आज जगामध्ये सर्वाधिक जास्त आर्थिक विकासाचा दर असणारा कोणता देश असेल तर तो भारत आहे. आज साधारणतः सिक्स टू सेवन पर्सेंटने आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास होतो आहे. आज जागतिक स्तरावरती मोठ्या प्रमाणावर असुरक्षितता आहे, अस्थिरता आहे आणि त्याचे परिणाम हे आपल्याला आज जागतिक राजकारणावरती आणि अर्थकारणावरती देखील दिसून येत आहेत. विशेष म्हणजे कोरोनाच्या महामारीनंतर युरोपच्या अर्थव्यवस्थेवरती, विशेष करून मोठ्या राष्ट्रांच्या अर्थव्यवस्थेवरती जो परिणाम झालेला होता, आज कोणत्याही पश्चिम युरोप असेल, अमेरिका असेल, इव्हन चीन असेल, यासारख्या देशांमध्ये देखील आर्थिक विकासाचा दर हा चार टक्क्यांपेक्षा जास्त नाही आहे. अनेक ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणावरती आहे, एक प्रकारची असुरक्षितता आहे, अनसर्टॅनिटी ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचं वातावरण आहे. आज जर आपण अमेरिकेमध्ये बघितलं तर अनेक मोठ्या बँका या बँकरप्ट किंवा दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती उभ्या राहिलेल्या आहेत. अनेक बँका या दिवाळखोर झालेल्या आहेत. अमेरिकेमध्ये शटडाऊन हे सध्या चालू आहे. अशा प्रकारचं वातावरण असताना आज ग्लोबल इन्व्हेस्टर्स जे आहेत ते भारतीय बँकांकडे वळत आहेत. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेमधलं स्थैर्य जो आहे, भारताचा वाढता आर्थिक विकासाचा दर जो आहे, हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण आहे. आणि त्यामुळे एक पद्धतीचा विश्वास हा हे फॉरेन इन्व्हेस्टर्स भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये दाखवत आहेत. दुसरं मित्रांनो महत्त्वाचं कारण असं आहे की जर आपण बघितलं तर साधारणतः बँकिंग सेक्टर हे भारतामध्ये सर्वाधिक तर म्हणता येणार नाही, पण जे सर्वात जास्त नफा कमवणारे सेक्टर्स आहेत त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं सेक्टर म्हणजे भारतातलं बँकिंग सेक्टर आहे, जे प्रतिवर्षी साधारणतः एकतीस टक्के ग्रोथ हा भारताच्या बँकिंग सेक्टरमध्ये आहे आणि केवळ दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये शेहेचाळीस अब्ज डॉलरचा नफा हा भारताच्या बँकिंग सेक्टरमध्ये दाखवला गेलेला आहे. आणि यातनं एक गोष्ट स्पष्ट होती की इथं मोठा स्कोप आहे. अर्थात याच्यामध्ये महत्त्वाचं कारण हे भारताच्या डेमोग्राफीचं आहे, म्हणजे भारताच्या एकूणच लोकसंख्येचं जे स्वरूप आहे त्याचं आहे. मित्रांनो, आज जरी जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश म्हणून भारत असला तरी देखील आपल्याकडे तरुणांची संख्या ही जगामध्ये सर्वाधिक आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भारताच्या मध्यमवर्गीय बाजारपेठेचा आकार, ज्याला मिडल क्लास मार्केट असं म्हणतो, हा आकार अत्यंत मोठा आहे. साधारणतः भारतामधला जो मिडल क्लास आहे हा साधारणतः सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट हा भारतामधला मध्यम वर्ग आहे. आणि हा ॲस्पिरेशनल मिडल क्लास ज्याला म्हणतो, की ज्याला एक प्रकारची महत्त्वाकांक्षा आहे की त्यांना काहीतरी अजून वरती करायचं आहे, आणखीन मोठं बनायचं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे सायकल आहे त्यांना मोटरसायकल घ्यायची, ज्यांच्याकडे मोटरसायकल आहे त्यांना फोर व्हीलर घ्यायची आहे. अशा प्रकारच्या ॲस्पायरेशन्स असणारा हा मिडल क्लास असल्यामुळे तो सातत्याने प्रगती करण्याच्या याच्यावरती आणि एवढी ह्यूज मार्केट ही आपल्याकडे आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतामध्ये एकूणच बँकिंग सेक्टरवरती जो एक पद्धतीचा विश्वास हा मध्यमवर्गीयांचा आहे, त्याचं कारण आहे ते प्रामुख्याने सेव्हिंग करण्याची, बचत करण्याची जी प्रवृत्ती आहे ही सगळ्यात मोठं कारण आहे आपल्या बँकिंग सेक्टरला मजबूत बनवणारं. मित्रांनो, एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. जर आपण अमेरिकेचा विचार केला तर त्यांच्याकडे बचत करण्याची संस्कृती नाही आहे, सेव्हिंगचं कल्चर नाही आहे. त्यामुळे अमेरिकेतल्या बँका तुम्हाला अनेक बँका येतात आणि त्या लवकरच बँकरप्ट होताना दिसतात, दिवाळखोर होताना दिसतात. तसा प्रकार तुम्हाला भारतामध्ये फार कमी प्रमाणामध्ये, पब्लिक सेक्टरमध्ये तर फार कमी प्रमाणामध्ये दिसतो. याचं कारण असं आहे की आपल्याकडचं जे सेव्हिंग कल्चर आहे ते अत्यंत प्रभावी अशा प्रकारचं सेव्हिंग कल्चर आहे आणि त्यामुळे आपल्या बँकांना एक मजबूतीचा मोठा आधार त्या बाबतीत मिळतो. त्यामुळे हा सेक्टर जे आहे इतकं प्रचंड प्रॉफिट, म्हणजे एम एस एम ई असेल किंवा इतर क्षेत्रांपेक्षा देखील बँकिंग सेक्टर हे मोठ्या प्रमाणावरचा नफा मिळवून देणार आहे. फोर्टी सिक्स बिलियन डॉलर हा दोन हजार चोवीस मधला आकडा आहे मित्रांनो, की जो नफा बँकिंग सेक्टरनी कमवलेला आहे आणि थर्टी वन पर्सेंटचा ॲन्युअल ग्रोथ रेट आहे बँकिंग सेक्टरचा. आणि याचा फायदा ह्या ग्लोबल इन्व्हेस्टर्सला घ्यायचा आहे. एक तर युरोपमध्ये डेव्हलपमेंट असेल किंवा एकूणच क्रेडिटच्या पॉलिसीज असतील, ह्या सगळ्या सॅच्युरेशनला जाऊन पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना इमर्जिंग मार्केट्स पाहिजे आहेत आणि हे इमर्जिंग मार्केटसारखा प्रचंड मोठा स्कोप हा तुम्हाला आज भारतामध्ये दिसून येतोय. त्यामुळे नॉर्थ अमेरिका, इस्लामिक देश म्हणजे मिडल ईस्ट आणि त्याचप्रमाणे फार ईस्ट ज्याच्यामध्ये जपान, साऊथ कोरिया यांचा समावेश होतो, यासारख्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणावरती स्पर्धा लागलेली आहे ती भारतीय बँकांमध्ये गुंतवणूक करण्याची. आता मित्रांनो, यामधला एक तांत्रिक भाग आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की खाजगी क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक येते आहे. याचं कारण असं आहे की खाजगी क्षेत्रांमध्ये परकीय गुंतवणूक करण्याची जी मर्यादा आहे ही आपण चौऱ्याहत्तर टक्के ठेवलेली आहे, सेवन्टी फोर पर्सेंट प्रमाणे पर्यंत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती एफ डी आय येताना दिसतोय. मात्र जर आपण पब्लिक सेक्टरचा विचार केला तर आपल्याकडे आज पब्लिक सेक्टरमध्ये साधारणतः बारा बँका आहेत आणि मित्रांनो ह्या बँकांचा एकूणच जर त्यांच्या अर्थव्यवस्थेचा किंवा त्यांच्या एकूणच टर्नओव्हरचा आकार जर आपण पाहिला तर मित्रांनो तो आहे एकशे एकाहत्तर लाख कोटी. इतका प्रचंड मोठा व्हॉल्यूम ह्या सगळ्या बँकांचा आहे. आणि एकूणच बँकिंग सेक्टरमध्ये केवळ ह्या बारा बँकांच्या पब्लिक सेक्टर बँका आहेत त्यांचा जो हिस्सा आहे हा पंचावन्न टक्के एवढा प्रचंड मोठा आहे. आणि याच पब्लिक सेक्टर बँकांमध्ये रिफॉर्म करण्याची एक प्रक्रिया गेल्या दहा वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गतिमान होताना आपण बघून येतो. साधारणतः ह्या रिफॉर्म करण्याची म्हणजे बँकांच्या नॅशनलायझेशन नंतर आपण साधारणतः जर बघितलं त्या रिफॉर्मची जी प्रक्रिया आहे त्याचा पहिला टप्पा हा अमालगमेशनचा म्हणजे अनेक बँकांना एकत्र करणं याचा भाग सुरू होतो, जो अनेक पब्लिक सेक्टरमधल्या बँकांच्या बाबतीमध्ये घडला. त्यानंतर काही पब्लिक सेक्टरमधल्या बँक्स यांना प्रायव्हेटाईज करण्याचा जो दुसरा टप्पा होता तो त्या ठिकाणी सुरू झाला. आणि आता आपण असं बघतो की आता प्रामुख्याने जो पब्लिक सेक्टरच्या बँका आहेत त्यांच्यामधलं जी परकीय गुंतवणुकीचं प्रमाण आहे, ज्याला कॅपिंग म्हणतो आपण, एफ डी आयचं कॅपिंग, हे साधारणतः वीस टक्क्यापर्यंत आहे. मित्रांनो, सध्या केंद्र सरकारमध्ये या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा आहे की हा जो एफ डी आयचा ट्वेंटी पर्सेंटचा लिमिट आहे तो वाढून फोर्टी नाईन पर्सेंटपर्यंत घेऊन जाण्याचा. आणि जर तसं झालं तर मित्रांनो पब्लिक सेक्टरमध्ये देखील, पब्लिक सेक्टर बँकिंगमध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणावरती एफ डी आय हा येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्याचा फायदा हे ग्लोबल इन्व्हेस्टर्स घेऊ इच्छित आहेत. कारण भारतामध्ये जे एकूणच बँकांचं नेटवर्क आहे ते इतकं प्रचंड मोठं नेटवर्क आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून ह्यूज अकाउंट्स हे काढले गेलेले आहेत. आज जगामध्ये एवढे बँकांचे ट्रान्झॅक्शन्स कुठे नाही तेवढे भारतामध्ये होत आहेत. एक तर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विकसित झालेलं आहे. त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, प्रायव्हेट सेक्टरच्या बँकांमध्ये ही गुंतवणूक तुम्हाला आत्ता येताना दिसतीये. पण जर केंद्र सरकारने असा निर्णय घेतला किंवा विचार केला की ह्या सगळ्या परिस्थितीचा फायदा घ्यायचा, जर इन्व्हेस्टर्स हे प्रायव्हेट बँकांमध्ये इन्व्हेस्ट करू शकत असतील तर ते पब्लिक सेक्टरच्या बँकांमध्ये इन्व्हेस्टमेंट त्यांच्या वाढल्या पाहिजेत. आता जर आपण विचार केला तर पब्लिक सेक्टरच्या बँकांमध्ये वीस टक्क्यापर्यंत एफ डी आय येऊ शकतो आणि त्याचा फायदा फक्त कॅनरा बँकेला झालेला आहे. कॅनरा बँकेमध्ये twelve percent F D I आजच्या घडीला दिसून येतो. मात्र इतर बँकांमध्ये अकरा बँकांमध्ये जर आपण एफ डी आय बघितला, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किंवा परकीय गुंतवणूक, तर ती तुलनेने अतिशय कमी आहे. तर ही वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यामुळे एकतर ह्या बँकांच्या आधुनिकीकरणाला गती प्राप्त होणार आहे, मजबूती प्राप्त होणार आहे, यांच्या आर्थिक स्थिती ही मोठ्या प्रमाणावरती सुधारणार आहे. त्याचप्रमाणे यांचं क्रेडिट देण्याचं जे पोटेन्शियल आहे ते देखील वाढणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर या बँकांचा जो परफॉर्मन्स आहे पब्लिक सेक्टरमधल्या असेल किंवा एकूणच बँकिंग सेक्टरमधला, तो निश्चितपणे सुधारताना आपल्याला दिसून येतो आहे. आणि याचं एक मोठं लक्षण किंवा कॅरेक्टरिस्टिक्स आपण म्हणू, जो म्हणजे एन पी ए, ज्याला नॉन परफॉर्मिंग ॲसेट असं म्हणतात. साधारणतः दहा वर्षांपूर्वी हा एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट हा साधारणतः दहा लाख कोटीपर्यंत होता, जो आता कमी होऊन केवळ तीन लाख कोटींपर्यंत आलेला आहे. म्हणजे गेल्या दहा वर्षांमध्ये सात लाख कोटींनी N P A non performing asset जो आहे तो कमी झालेला आहे. मित्रांनो, या गोष्टी दिसतात की भा भारतातल्या बँका ज्या आहेत त्या आता मॉडर्नाइज होत आहेत. विशेष करून केंद्र सरकारचा जो विचार आहे तो प्रामुख्याने जसं अमेरिकेमधल्या अनेक बँका यांचा एक ग्लोबल रीच आहे, त्यांचा एक ग्लोबल ब्रँड क्रिएट झालेला आहे आणि त्या जागतिक बँका म्हणून ओळखल्या जातात. भारतातल्या पब्लिक सेक्टरमधल्या निदान दोन तीन बँका अशा असल्या पाहिजे आहेत की ज्यांचा ग्लोबल आउटरीच पाहिजे आहे आणि ज्या जागतिक बँका म्हणून ओळखल्या गेल्या पाहिजे आहेत. अशा दृष्टिकोनातून जर त्यांना बळकटी द्यायची असेल तर एफ डी आय हा फार मोलाची आणि महत्त्वाची भूमिका ही पार पाडू शकणार आहे. अर्थात त्या दृष्टिकोनातनं जर हा ट्वेंटी पर्सेंटवरनं फोर्टी नाईन पर्सेंटवरनं एफ डी आयचं कॅपिंग जर वाढवलं गेलं तर तो नॅशनलाइज बँकांसाठी ऑब्व्हियसली त्याचा फायदा होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. मित्रांनो, अर्थात ही त्याची सकारात्मक बाजू असे आहे, अर्थात याची नकारात्मक बाजू ही देखील काही प्रमाणामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे. जरी तो फोर्टी नाईन पर्सेंटपर्यंत गेला तरी केंद्र सरकारकडे, आर बी आयकडे फिफ्टी वन पर्सेंट म्हणजे पब्लिक सेक्टरमधल्या बँकांचा जो नियंत्रण हा फार महत्त्वाचा इश्यू आहे, मॉनिटरिंगचा इश्यू फार महत्त्वाचा आहे, तरी देखील फिफ्टी वन पर्सेंटचे जे स्टेक्स आहेत ते देखील पुन्हा केंद्र सरकारकडे राहत आहेत पब्लिक सेक्टरच्या बँकांमध्ये. मात्र यामध्ये ह्या ज्या सगळ्या फॉरेन इन्व्हेस्टमेंट्स बँकिंग सेक्टरमध्ये येत आहेत मित्रांनो, त्याचा एक म्हणजे त्या दृष्टिकोनातनं काळजी घ्यावी लागेल की याच्यामध्ये डेटा प्रोटेक्शनचा इश्यू फार मोठ्या प्रमाणावर येणार आहे. कारण बँकांमध्ये खाते उघडताना आपण आपले सगळे जवळपास आज नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी कोटी लोकांचे बँक खाते भारतामध्ये आहेत. या सगळ्यांचा डेटा हा बँकांकडे आहे आणि त्या अकाउंट उघडत असताना आपण सगळे डिटेल्स त्यांच्याकडे देत असतो. त्यामुळे या डेटा प्रोटेक्शन जेव्हा एफ डी आय किंवा फॉरेन त्यांच्या इव्हन खाजगी बँका ज्या आहेत त्या म, म, त्यांचा जो स्टेक आहे फॉरेन इन्व्हेस्टरचा तो वाढत गेला तर डेटा प्रोटेक्शनचा इश्यू येऊ शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की जशा आता इन्व्हेस्टमेंट होत आहेत तसं जर उद्या वारं फिरलं आणि यांनी तात्काळ इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायचा विचार केला, ज्याला डिसइन्व्हेस्टमेंट आपण म्हणतो, तर त्यावेळेला देखील त्याचा एखादा शॉक हा आपल्याकडे, त्याची एखादी पॉलिसी ही आपल्याला वर्कआउट करणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे आजकाल अमेरिकेसारखा देश जो आहे तो युनिलॅटरल सँक्शन्स म्हणजे एकतर्फी आर्थिक निर्बंध टाकण्याचा प्रचंड मोठा प्रवाह हा श्रीमंत देशांमध्ये सुरू झाला आहे. जो तो इतर देशांवरती आर्थिक निर्बंध टाकतो. जसं नुकतंच अमेरिकेने दोन रशियन कंपन्यांवरती आर्थिक निर्बंध टाकून दिलेले आहेत. अशा पद्धतीने जर आर्थिक निर्बंध टाकले गेले तर अशा स्वरूपाच्या इन्व्हेस्टमेंट्सवरती त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे ते इन्व्हेस्टमेंट काढून देखील घेऊ शकतात. त्यामुळे याच्या काही फ्लिप साईड ज्याला आहेत नक्कीच आहेत, मात्र त्याच्या ज्या पॉझिटिव्ह साईड्स आहेत किंवा त्याचे जे फायदे आहेत ते निश्चितपणे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्यामुळे बँकिंग सेक्टर जे साधारणतः दोन हजार चोवीसमध्ये शेहेचाळीस लाख किंवा शेहेचाळीस बिलियन प्रॉफिट ज्यांनी कमवला होता आणि भारतातलं एक ज्याला म्हणू की फार मोजके काही सेक्टर्स आहेत की ज्यांचा ॲन्युअल ग्रोथ रेट थर्टी पर्सेंटपेक्षा जास्त आहे, त्यापैकी बँकिंग सेक्टर आहे. आणि आता ज्या पद्धतीच्या एफ डी आय हा फॉरेन एफ डी आय हा जो प्रायव्हेट बँकांमध्ये येतो आहे त्यामुळे येस बँकेची अवस्था काही वर्षांपूर्वी खूपच कमजोर झालेली होती. आता निश्चितपणे जपानच्या या टेकओव्हरनंतर पुन्हा त्यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. आर बी एलला याचा फायदा होणार आहे. आता ह्या केवळ बँकिंग सेक्टरमध्ये नाही तर फिनान्स कंपन्यांमध्ये देखील जसं मन्नापुरममध्ये देखील ह्या इन्व्हेस्टमेंट्स आता यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे ही अत्यंत स्वागतार्ह अशा प्रकारची मूव आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने दिवाळी जर कोणाची भारतामध्ये साजरी झाली असेल तर ती भारतातल्या बँकिंग सेक्टरची झालेली आहे. प्रचंड मोठा पैशांचा वर्षाव हा बँकिंग सेक्टरवरती होतो आणि हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत सकारात्मक अशी बाब आहे. ज्या डोनाल्ड ट्रम्पनी आणि त्यांच्या आर्थिक सल्लागारांनी भारताच्या अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणून हिणवलं होतं, आज त्यांनीच या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की केवळ बँकिंग सेक्टरमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये भारतामध्ये फिफ्टीन बिलियन डॉलर पंधरा अब्ज डॉलरचा एफ डी आय हा आलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या पद्धतीचे ट्रान्झॅक्शन्स हे आपल्या दिवाळीच्या काळामध्ये झालेले आहेत त्याच्या संदर्भात एक स्वतंत्र व्हिडिओ आपला मी केलेला होता, तो आपण सगळ्यांनी बघितला आहे. कशा पद्धतीच्या ट्रान्झॅक्शन झाल्या, बिलियन डॉलरच्या ट्रान्झॅक्शन वेगळ्या सेक्टर्समध्ये झाल्या, त्यावरनं कशा पद्धतीच्या अर्थव्यवस्थेला आपल्या गतिमान प्राप्त गती प्राप्त झालेली आहे या गोष्टी स्पष्ट होतात. मला असं वाटतं की बँकिंग सेक्टरच्या रिफॉर्म्समधला एक फार महत्त्वाचा टप्पा, जसं नॅशनलायझेशन ऑफ बँकिंग असेल, त्यानंतर अमॅल्गमेशन ऑफ बँकिंग असेल, त्यानंतर पब्लिक सेक्टरमधलं प्रायव्हेट सेक्टर बँक पब्लिक बॅ ज्या बँक्स आहेत त्यांना प्रायव्हेट करण्याची मुवमेंट असेल, आणि त्यानंतर जो एफ डी आय कॅपिंग आहे बँकिंग सेक्टरमधला तो ट्वेंटी पर्सेंटवरनं फोर्टी नाईन पर्सेंट करून घेऊन जाणं, हा मात्र निर्णय याचा अत्युच्च बिंदू असेल असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे हा एक रिफॉर्म प्रोसेस जो आहे हा भारताच्या बँकिंग सेक्टरला एक पद्धतीची मजबूती आणि बळकटी देणारा आहे.